ओम काळेश्वरी। नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला घट बसवायचा आहे आणि मी घटस्थापनेच्या 2 दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ काढून पाठवतोय, कारण अजून 2 दिवस घटस्थापनेला बाकी आहे। तर आपण घट बसवताना हे असं एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये हळद कुंकू तांदूळ व्हायचं आहे, त्यानंतर ही पत्रावळी ताटामध्ये ठेवायची आहे आणि बरोबर वरती ही मंडपी बांधून घ्यायची आणि त्याच्या खालीच बरोबर ही पत्रावळी ठेवायची आहे। त्यानंतर आपण ही अशी छोटीशी परडी, कारण आमच्या भागाला अशी पद्धत आहे, ती पद्धत मी तुम्हाला सांगत आहे। ही अशी परडी ठेवायची, या परडीमध्ये ही माती चाळायची नाही, वावरातली काळी माती आणायची, फक्त ती चाळू नका, हाय अशीच माती आणून उन्हामध्ये चांगली वाळवून माती हे करायचे आणि त्याच्यामध्ये असा घट ठेवायचा आहे। घटाला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचे, त्यामध्ये घट ठेवायचा आहे, घटाला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे। या हळदी कुंकाची 5 बोटं ह्याला लावायची आहेत घटाला। हळदी कुंकू लावलंय। आता आपण काय करायचंय, माती आपल्याला वावरी जास्त टाकायची नाहीये, कारण ह्याला पाणी वतल्यावरती ही वावरी फुगणार आहे, त्याच्यामुळे वावरी जास्त टाकू नका। आणि आता आपण वावरीमध्ये पण धान्यामध्ये हे 7 प्रकारचं किंवा 9 प्रकारचं, 9 दिवसाचं नवरत्न म्हणून 9 प्रकारचं धान्य घ्यायचंय। त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, मूग, हरभरा, परत करडई असं हे धान्य घ्यायचंय। आणि हे धान्यात हळदी कुंकू टाकलंय, रणजित घेतले का हळदी कुंकू टाकलं? हे असं हळदी कुंकू धान्यात टाकून हळदी कुंकू लावून घ्यायचंय आणि आपल्या कुलदेवतेच्या कुलस्वामिनीच्या नावाने आपण हे धान्य याच्यामध्ये टाकायचे आहे। तर ते टाकताना पण जास्त दाट टाकू नका, दाट टाकल्यावरती एवढं छान ते उगवत नाही। आणि सगळीकडून असं पातळ असं टाकायचं आहे।
थोडंसं धान्य खाली पत्रावळीमध्ये पण थोडंसं धान्य टाकायचं. त्यानंतर याच्यावरती थोडीशी पातळ अशी थोडी थोडी माती वावरे टाकायचे, म्हणजे धान्य लवकर उगवतं. त्यानंतर घटामध्ये आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी वतायचे. बाळा एक छोटा नारळ आण. त्यात पाणी आण, एकदम छोटा आण पप्या. आता तोपर्यंत आपण ही जी फळं आहेत ही फळं इथं वरती बांधून घ्यायच्यात. ह्या मंडपीला फळं सगळी बांधायची आहेत. आता हे शूटिंग काढण्यासाठी मी हे आपलं तुम्हाला तात्पुरतं दाखवत आहे, तर ते तुम्ही असं पहा. आता आपण त्या ठिकाणी नारळ वल्ला करून आण, वल्ला करून आण ताटामध्ये 5 पानं दे. आणि आपण काय करायचे, ज्यावेळेस आपण देव मांडणार आहे, देवी दाखवायची पहिले तुम्ही कडच कडच.
नाही तर सांगून द्या, मी काढतो.
हां, तर प्रत्येक देवीच्या खाली 2 पानं ठेवायचे आहेत. प्रत्येक ताकाच्या खाली 2 पानं ठेवायची आहेत. हां, मस्त. आता या ठिकाणी आपण 5 पानं लावून आता या ठिकाणी हां हां
वरून टाका थोडंसं. परत टाका.
टाकू का परत? या ठिकाणी आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. काळूबाईच्या नावानं चांगले. आई साहेबांचं नावाचं उच्चारण करून आपण या ठिकाणी आता कलश घट आता स्थापना केले.
पुढे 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 थांबा थांबा थांबा, पुढे पुढे त्याच्यावर बसा.
त्यानंतर हां
हां, त्याच्यावर मला
त्याच्यावरती
उचला.
बसलो.
हां, उचला.
त्यानंतर आता आपण 9 पानांची माळ, कारण 9 दिवसाचं नवरत्न असतं, त्याच्यामुळे 9 पानाचीच माळ करावा लागते. तर ही 9 पानाची माळ करून बरोबर ह्या नारळावरती घटावरती आपली माळ आली पाहिजे. अशी तुम्हाला माळ लावायची, चुकीची माळ लावू नका. ती माळाचं शेवटचं पान हे घटावरती आलं पाहिजे अशा पद्धतीने. आणि ही आमच्या बाजूची पद्धत आहे. तुमच्या तिकडं ज्या पद्धतीने तुम्ही बसवताय त्या पद्धतीने बसवलं तरी चालेल, पण ही माळ घालायची पद्धत तर प्रत्येक ठिकाणी आहे. त्यामुळे ही माळ आपली घटावरती आली पाहिजे, ह्याचं तुम्ही लक्ष राहू द्या. त्यानंतर पाणी द्या. त्यानंतर आपण आता या ठिकाणी थोडंसं पाण्याचा शिपडा द्यायचा आहे. लय पाणी टाकायचं नाही आहे, कारण काय होतं, लय पाणी टाकलं की घटातलं पण पाणी निचरा होऊन ह्या ठिकाणी येणार आहे. लय पाणी टाकल्यावरती मग घट धान्य उगवत नाही, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही आहे, थोडंसं कसं पाणी टाकायचे. तर अशा पद्धतीने आपला घट स्थापन झालेला आहे. त्यानंतर <clears throat> ही 5 पानांची माळ करून ती परत आपल्याला घटाच्या भोवती ही 5 पानांची माळ करून इथं बांधायची आहे.
बांधावं.
ही 5 पानाची माळ इथं घटाला बांधायची आहे. आता परत आपण हळदी कुंकू वाहून आईसाहेबांना आव्हान करायचं आहे की माझ्या घरामध्ये आज मी कुलस्वामिनीचा घटस्थापन करत आहे, तर आईसाहेब तुम्ही या ठिकाणी विराजमान व्हा आणि माझ्या पूर्ण कुटुंबाला तुमचा आशीर्वाद कृपादृष्टी राहू द्या, कष्टाला माझ्या यशबरकता मिळू दे आणि मी ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तुमचा आशीर्वाद कृपादृष्टी अखंड माझ्यावर व माझ्या कुटुंबावरती राहो. या आईसाहेबांना तुम्ही तुमच्या मनातली इच्छा पण त्या ठिकाणी व्यक्त करा आणि घट बसवलाय हे आपल्या आईसाहेबांना तुम्ही सांगायचं आहे. तसंच बरेच जण नवरात्रीमध्ये फराळाचं उपास असतो त्यामुळं फराळाचं करतात आणि देवीला फराळाचाच नैवेद्य दाखवतात. तर नवरात्रीचा उपास हा मानवीसाठी असतो, आईसाहेबांना तो उपास नसतो. आईसाहेबांना आपण रोज पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवा. बरेच जण 9 दिवस देवीला फक्त फराळाचाच नैवेद्य दाखवतात, तर असं तुम्ही करू नका. 9 दिवस शक्यतो एक दिवशी पुरणपोळी, खीर चपाती असे वेगवेगळे पदार्थाचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवा आणि तो नैवेद्य देवीसमोर ठेवून थोड्या वेळाने त्या नैवेद्याचं ताट ज्या एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीला ते तुम्ही द्या, तुमचं नवरात्र अगदी सफल होणार आहे. तसंच नवरात्रामध्ये तुम्हाला पावित्र्य ठेवायला लागणार आहे, सर्व गोष्टीचं पावित्र्य ठेवायचं आहे. 4 दिवस घरातल्या महिलेला अडचण असेल तर त्या महिलेला पण 4 दिवस बाजूला बसवायचे, शिवता शिवत होऊन द्यायची नाही. तर आणि नवरात्रामध्ये नवीन वस्तू खरेदी करायची नाही आहे, कपडे, गाडी ह्या नवीन वस्तू खरेदी करायच्या नाही. नवरात्रामध्ये देवी घटाला बसलेली असती, त्यामुळं नवरात्रामध्ये फक्त देवीची वटी भरायची, हार, साडी, चोळी, वेणी हे करायचं आहे. नवरात्रामध्ये नारळ फुटत नाही, आपण नारळ फोडायचा नाही आहे. चुकीची प्रथा आणि चुकीची परंपरा काहीतरी तू वेगवेगळी आपण पाहून नवीन परंपरा चालू करायची नाही. जसं आपलं पिढ्यानपिढ्या चालत आलंय त्या पद्धतीने तुम्ही चालायचं आहे. आणि नवरात्रामध्ये आईसाहेबांचा रोज संबळ आपल्या घरामध्ये वाजला पाहिजे. संबळाच्या तालावरती आदिमाया शक्ती उतरत असती, तर नवरात्रामध्ये संबळ हे करायचा आहे. तसंच ही आदिमाया शक्तीची माळपरडी जी आहे ही माळपरडी घटामध्ये फिरवायची नाही आहे. फक्त जोगव्याला जाताना परडीतला बाण हा घेऊन जायचा आहे आणि हळदी कुंकाचं घेऊन जायचं आहे आणि जोगवा मागायचा आहे. फक्त 5 घरच जोगवा मागायचा आहे, 6वं घर घ्यायचं नाही आहे. कारण मग काय होतंय, आपण आईसाहेबांच्या नावाने जोगव्याला जातो पण लोक मग त्याचा चुकीची चर्चा करतात, त्यामुळं फक्त 5 घरी जोगवा मागायचा आहे. तसंच आपण नवरात्रामध्ये त्याच्यात घे 2 पानं आणि ती 2 पानं घ्यायच्यात आणि पानाची देठं आपल्या बाजूला करायच्यात, आपल्याकडं करायच्यात आणि त्याच्यावरती देव ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक देवाच्या खाली 2-2 पानं ठेवा आणि मग देव तुम्ही ठेवायचे आहेत. काळूबाईच्या नावानं चांग भले आई राजा उधे उधे सदानंदीचा उधे उधे बोल भवानी माता की जय. नवरात्रामध्ये आपण अशी आदिमाया शक्ती घरात उभी करतो. जर तुम्हाला रोजच्या रोज साडी बदली करायची असेल तरी चालेल, फक्त देवी आपली हल्ली नाही पाहिजे. जर तुमची देवी जर घरातली हल्ली तर मग तुमचं घट स्थापनेचं 9 दिवसाचं हे पूर्ण होत नाही नवरत्न. त्याच्यामुळे देवी हल्ली नाही पाहिजे याची काळजी घ्या. आणि जर तुमची अशी जर मूर्ती असेल फायबरची किंवा लाकडी तर ती साडी घालताना हलणार आहे, त्यामुळे तुम्ही 9 दिवस काय साडी बदली करू नका. आपल्या हाय ती साडी 9 दिवस ठेवा आणि दसऱ्याच्या 9व्या दिवशी साडी बदली करा. ओम काळेश्वरी. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. शारदीय नवरात्र तुम्हाला सुख शांती समृद्धीचं निरोगी आरोग्यमय जावं आणि आईसाहेबांचा आशीर्वाद कृपादृष्टी अखंड तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहावं हीच आई काळूबाई अंबाबाई चरणी प्रार्थना. ओम काळेश्वरी.